अवसरीकर आम्ही अवसरीकर, अवसरीकर आम्ही अवसरीकर, अवसरीकर आम्ही अवसरीकर, अवसरीकर आम्ही अवसरीकर. अभिमानान सांगतोय आम्ही अवसरीकर, अभिमानान सांगतोय आम्ही अवसरीकर. जीवाला जीव द्यायला माग नाही हटणार, कलेच गाव अवसरी नाव जगात गाजणार, अहो जगात गाजणार. अभिमानान सांगतोय आम्ही अवसरीकर, अभिमानान सांगतोय आम्ही अवसरीकर, अभिमानान सांगतोय आम्ही अवसरीकर, अवसरीकर आम्ही अवसरीकर.
माझ्याकडून चुकी.
अहो काय तुम्ही,
अरे पण तुला काय गरज होती का मूर्खा?
हा पण हा
हा? अरे ते
अहो थांबा
काय
तू स्टॅम्प पेपर घेतला आणि काही
थांबा.
नसताना हाजा होऊन बसलाय.
कुठाना केला येईल.
वहिनी सावकाश, वहिनी सावकाश,
अहो, काय सावकाश नेलं त्यांना आता कुठं मला माहित नाही
वहिनी माझ्याकडून झाली चुकी.
तुला सांगत होतो मी
काय कुठं नेलं
जरा
या असा उद्योग करू नको, तुला
त्यांना.
सा
अहो बघा ना भाऊजी, नेलं माझं मंगळसूत्र पण गेलं.
सांगत होतो.
वहिनी जरा बसा, बसा जरा बसा.
मंगळसूत्र गेलं माझं तुमच्यामुळं, नवराय गेला.
झालं माझ्या झालं माझ्याकडून वहिनी झाली चुकी.
अरे पण तुला उद्योग कराय कोणी लावलं होत?
हे बघा माझ्याकडून झाली चुकी, मी माफी मागतो, तुमचे पाय पडतो.
हा
पण हे बघा मला घर माहिती आहे, तुम्ही काय तुम्ही टेन्शन नका घेऊ, रडू नका तुम्ही अक्षरशः, तुम्ही शांत बसा,
ए भाई रडू नको ग, रडू नको, रडू नको, रडू नको, रडू
अहो काय तुमच्यामुळं गेलं माझं
तुम्ही
नको.
मंगळसूत्र गेलं तुमचं.
तुम्ही बसा पाहू, बसा बसा, तुम्ही नका काळजी करू. झाली माझ्याकडून चुकी झाली.
नको बसायला, चला जाऊ आपण, चला.
हो का जाऊ आपण बघायला जाऊ, मला आहे ना माहीत, त्याचं घर माहिती आहे मला. तुम्ही बसा जरा बसा.
तुला घर माहिती आहे ना वहिनी?
हा दादा माहिती आहे मला.
तुम्ही काही काळजी करू नका, याला घर माहिती आहे.
हा
आणि ए पुरी तू रडू नको अजिबात.
काय आता म्हणून उपयोग आहे, काळजी करू नका.
मला कळते वहिनी, लेकराचं कळकळ मला कळते.
कर्ज घेतलं तुम्ही आणि भोगतोय माझा नवरा.
झाली माझ्याकडून चुकी वहिनी,
पोरगी बघा माझी, ती रडायला लागली आता.
तुम्ही बसा ना वहिनी, उभे नका राहू, खाली बसा ना.
काय बसून उपयोग आहे आता सांगा.
झाली गुलाब माझ्याकडून झाली चुकी.
अरे गाढवा तुला अक्कल नको का?
गप गप नको रडू.
हा ही पोर सोन्यासारखी रडती, सोन्यासारखी वहिनी रडती.
आणू आपल्या पप्पांना आणू.
आणणार शब्द आहे माझा, विनोद भाऊला आपण आणू, तुम्ही नका ना टेन्शन घेऊ.
माझ्या पोरीचं कानातलं गेलं तुमच्या पायी.
वहिनी बसा खाली, बसा
अहो काय बसा काय बसा, गेला नवरा माझा आता.
बसा, नका टेन्शन घेऊ वहिनी, नका काळजी करू वहिनी.
अरे तुला अक्कल आहे का मूर्खा? पण
अरे दादा पण झाली माझ्याकडून चुकी वहिनी, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
अहो गेला आता माझा नवरा, नेलं त्यांनी. माझा नवरा मेला तर माझी पोर पोरं वनवाशी होतील.
वहिनी तुम्ही टेन्शन घेऊ नका, विनोद भाऊच्या केसाला सुद्धा धक्का देऊ देणार नाही.
अहो मला काय करायचं त्यांच्या केसाचं.
ते मेल्यावर
वहिनी वहिनी कशाला काळजी करता, मैं हूं ना.
काय होना मै होना.
हारकर जीतने वाले को बाजीगर कहते हैं.
ए
अहो तुम्ही बाजीगर असता तर माझ्या नवऱ्याला त्यांनी नेलं असतं का तुमच्या कर्जापायी? सांगा.
तुझं काय काय हिंदीचा टोला चाललाय, इथं काय चाललंय वहिनीच? हा
ये ये नको रडू.
वहिनी नका, तुम्ही नका रडू नका बघा, माझ्याकडून झाली ना चुकी.
पण भाऊजी मी काय म्हणते, त्यां ते गेले जाऊ द्या, पण प- शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्ही लाखभर रुपये कर्ज घेतलं, त्यातलं पन्नास हजार मला दिलं असतं तर माझं मंगळसूत्र नसतं का आलं?
विनोद भाऊ गेल्याचं तुमच्या डोक्यात काहीच नाही, तुमच्या डोक्यात फक्त डाग डाग आणि डागच आहे बा.
अहो भाऊजी तुम्ही सांगा मला, नवरा माझा संध्याकाळी घरी येईल म्हणून काय माझा डाग येईल का परत घरी? एवढ्या वर्षात त्यांना करता आला नाही, आता म्हणलेलं कुठं तरी करतील तर नेलं नवऱ्याला माझ्या, डाग गेला माझा.
जर विनोदला संध्याकाळपर्यंत त्या लोकांनी सोडला नाही तर?
अहो संध्याकाळ होऊ द्या, बघू कसा नाही सोडतील.
का बरं का?
अहो का म्हणजे, अहो रात्रीचं दिसत नाही त्याला, बा लघवीला जायचं म्हणलं तरी मला बोटाला धरून न्यायला लागतंय. दहा मिनिटात कंटाळतील ती माणसं आणि सोडतील आणून त्याला इथं.
<laughs> वहिनी याचा खोडी मला माहीतच नाही.
खोड?
हा
अहो एकच खोड नाही माणसाला, बहात्तर खोडी आहेत.
मग बघ आता
अहो माणूस दिसायला नुसता भरग भक्कम आहे पण लय घाबरतो.
बस.
वहिनी बाकी तर काही नाही ना?
अहो मला माझ्या नवऱ्याची काळजी नाही, मला त्या लोकांची काळजी आहे.
मग
यांनी त्यांना नको येड्यात काढायला.
ते हा हे खरे.
वहिनी तुम्ही अजिबात काळजी करू नका. अहो जेच्या माग गुलाबराव, चला मिळून भजी खाऊ.
हा अहो भजी नको मला, मंगळसूत्र पाहिजे, मंगळसूत्र.
तू काय गुलाब काय डोक्यावर पडलाय का काय? तुला भाज्याचं खायचं पड पडलंय का काय? वहिनी काळजी करू नका, मला माहिती आहे विनोद भाऊला कुठं नेला असेल, विजू दादाच्याच घरी असणार बघा.
ए माझ्या दारात नका कळवण करून जे ते आपल्या घरी जा.
मी दाखवतो तुम्हाला.
बर चला मग, चला चला चला, आम्ही दोघं दोघं तिघ जण तुझ्या मागे येतो.
हा मला माहिती आहे घर, चला
चला चला
चला.
हो दादा, अहो तुमच्या पाया पडतो राव, अहो मी खरंच नाही घेतले पैसे.
भाऊजी, लवकर चला, लवकर पटकन.
तुम्ही घाबरू नका, धीर धरा.
कुठं आहे त्यांचं घर अजून? किती लांब आहे?
आले वहिनी, हे काय जवळ आले.
पैसे आहेत का? पा पाच महिने झाले बाळ थकले. अब्बा त्या पैशा पायी एक जण सोडून गेलाय आणि आम्ही जाणार आहे. आम्हाला नाही परवडत आता. मला तुम्ही पण चाललो आम्ही पण.
होय दादा, आता तुम्ही चाललेच घरी तर मग मला सोडा ना, मला कायला ठेवलाय? ओ भाऊ, घरी जाणार असेल तर सोडा ना मला, माझी बायको लय वाट बघत असेल हो, सोडा ना. ओ विजय दादा, अहो सोडा ना भाऊ, सांगा ना त्यांना.
ए अरे का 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 बोंबलतोय? हा मामा मारलं का त्यांनी? त्याच्या आवाजाला कुत्रा बी घाबरत नाही. का काय बोंबलतोय? गप मार.
हे काय आले जवळ?
कुठं धरतेस
हे काय इथं ते?
कुठं आहे इथं?
हातपात मांडे मांडे.
हा भाऊ जवळ आता तुम्ही घाबर.
हो दादा, अहो तुमच्या पाया पडतो राव, अहो मी खरंच नाही घेतले पैसे. ऐका, अहो तुम्ही सगळा घोटाळा केला. मी जर वेळेत घरी गेलो ना ना तर बायको ना लय वैतगन बघा माझ्यावर. एक तर तुम्ही मला न विचारता लाख रुपये त्या पाम्याला दिले, मला धरून आणलाय. अहो मला जर गावात जायचं असेल ना बाजारात तर संध्याकाळी पहिला बायकोला विचारितोय मला पैसे दे, तेव्हा ती पैसे देते, मग मला बाजार आणावा लागतोय. I I बायका पोर हो ब्या गाय रडत असतील माझी संध्याकाळी घरी. मला सोडा, तुमच्या पाया पडतो. अहो आधीच तिने रट्टा लावलाय, दोन तोळ्याचं मंगळसूत्र करा, दोन तोळ्याचं मंगळसूत्र करा, आणि तुम्ही नेमका मला गचांड्यात धरलाय हो. तुमच्या पाया पडतो, सांगा ना तुम्ही ते इजू दादाला, तुमची ओळख आहे ना, सांगा ना. हो दादा, ओ दादा.
तू तू चांगला सारखा बोलतो. तू काय लग्न करायला आणलंय का आमच्या बरोबर? तू पैसे कधी घेतो ते सांग.
होय दादा, काय म्हणले?
अरे पैसे कधी देतो ते सांग. तुला काय आमच्या बरोबर लग्न करायला नाही आणला?
अहो दादा पाया पडतो मी, मला धरून तेच सांगतोय. अहो तुमचे पैसे मी नाही घेतले.
अहो सकाळी एक कप चहावर आणलाय तुम्ही मला उचलून, भूक लागली मरणाची, पोटात कावळं कोकायला लागले हो. तुमच्या पाया पडतो. ओ ओ इजू दादा, अहो अन्न पाण्याचं बघा, नका लेकराच्या जीवाचा तळतळाट घेऊ. ओ भाऊ सांगा ना तुम्ही, ओ काळे भाऊ सांगा ना.
ए कोणाला काय म्हणतो रे? हा या रट्ट्यात गोळाला फोडीन. हा तीन दिवस झाला आम्हाला जेवण नाही, तुला लय भूक लागली काय? हा
तुम्ही वजन कशाला घालवतो माझं?
ये बा ओ वजन म्हणला तर दीड दिवस झाले आम्हाला तुकडा नाही, काय वजन? हा तू ग गप मर परत काय म्हणू नको. नाही ते बा
हो अहो नाही जेवायला तरी जर लगविला तरी जाऊ द्या, वटी फुगायला लागली राव.
ए का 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 काय असं लागलं रे? हा गप मारतीच करतीच
ऐ,
करू दे कर तिथं. ए या इथं माग
जाऊन दे ना मी ते पैसे कधी देतो ते सांग पहिलं.
ओ दादा, अहो तुमच्या पाया पडतो ना, अहो मी खरंच पैसे नाही घेतले. ओ आप्पा सांगा ना, अहो खरंच नाही पैसे घेतले मी.
पैसे कधी देतो ते सांग पहिलं.
हा काय म्हणले?
पैसे कधी देतो ते ते सांग.
तोंड आहो थुका त्यानं काय द्यायच्या आईला त्याच्या पैसे घेतले नाही ना खरंच मी. अहो त्या पम्याने पैसे घेतले का नाही तुमच्या समोर?
मग त्या मला तुमचे नाहीये, तुम्ही दिले नेऊन आता नाही बोलता.
अहो मी का लिहून दिले, ते घरकुलासाठी स्टॅम्प पेपर होता, त्याने घेतलं माझ्याकडून गंडवून, त्याने त्याचा उपयोग तुमच्यासाठी केला, माझा काय दोष आहे त्याच्यात? होय काय दोष आहे का?
सही पण याची आहे.
अरे सही तू ये.
अहो सही असू द्या माई, पण माई खरं सांगतो माई लय आबळ आहे हो. माय बायकोने जर बघितलं ना तर लय हानीन हो मला. माय बायको लय गदाळ आहे, तुम्हाला खरं सांगतो लय ग तुम्हाला सांगतो माझ्या बायको नुसती आग हातात धरवत नाही. अहो दोन महिने झाले सारखा तडाखा लावला तिने, दोन तोळ्याचा डाकर, दोन तोळ्याचा डाकर. लय बेकार बाई हो, लय बेकार बाई. हो दादा, अहो माय बायको लय बेकार आहे. तुम्हाला सांगतो घरी गेला ना तर मला भांडी घासावं लागत हो, खरं सांगतो शपथ ना भांडी घासावं लागत आहे. काय
ते तू तुम्हाला सांगतो, माझी बायको तशीच आहे. मला सुद्धा घरी गेलं ना माय बायको मला भांडी घासायला लावते, कपडे धुवायला लावते, झाडलोट करून द्यावं लागते, सगळे काम मला करावं लागत. आणि हा बाबा तर काय पैसे देत नाही, ती घरी गेली का पैसे दे. आता कुठून देऊ पैसे? ह्या बाबाने पैसे नाही दिले.
एवढा मोठा कुठं नाही, मायावाली फक्त भांडी घासायला लागली. मला डागाचा लय त्रास येऊ, मै सारखी डाग मागती, सारखी डाग मागती.
तु- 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 तुमची डाग मागती, महिन्याचे पैसे मागती घरी गेल्यावर.
तुम्ही एक काम करा ना, तुमच्या ओळखीचा आहे, तुम्ही त्यांना सांगा ना समजावून, सोडून द्या मला म्हणून.
ते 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 नाही जमायचं. अरे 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 अरे.
का हो?
तो तो तो- तुला बेकार आहे.
ते कोण कोणला?
मा- मारीन तुला, जीव मारीन.
ये नंदी, ये नंदी, ये नंदी,
बो- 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 बोंबलूच नको,
मला मारायची लय भीती वाटत हो.
बो- बो- बोंबलूच नको. त्याचे प- प- पैसे देऊन टाक त्याच.
ओ दादा, अहो नाही ना पैसे, नाही ना पैसे, माझं ऐका ना.
माहीत माहित तुझे मला काय माहित नाही.
जर समजा मी पैसे नाही दिले तर काय करणार तुम्ही? काय करणार? काय
अहो इथंच कोंडून ठेवलंय त्यांना.
पम्या, हे पम्या, आपल्याला काय या लफड्यात पडायचं नाही.
हा, काय झालं?
हे डोक्याला ताणच नको माझ्या, मी आपला माझ्या घरी जातो बा.
काय गुलाब, तू मी असं आहे ना, मोठ्या मोठ्या बातान गुलाबराव खाई केला लाथा.
हा अरे हत्यारबंद लोक आहेत, एक एकाची डोकी फोडल्याशिवाय राहणार नाही माझा आई.
अहो काय भाऊजी तुम्ही इथं माझा नवरा आतमध्ये त्यांनी डांबून ठेवलाय, तुमचं चाललंय जातो जातो.
मग तुम्ही इथंच थांबा, घरी जातो, हातेर आणतो आणि एक एका मी पाहतो.
तुम्ही नका काळजी करू वहिनी, तुम्ही टेन्शन घेऊ नका परत.
काय करणार?
इंडिया आणून घेणार तुझ्या.
हा
इंडिया आणणार.
काय म्हणला?
किडन्या काढून घेणार.
किडन्या मायवाल्या
हा, दो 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 दोन्ही.
किडन्या,
हा, इंडिया आणून घेणार.
तुम्ही किडन्याच काढू शकत नाही माया.
हा.
मागच्या वेळेस माझं ऑपरेशन झालं ना, दवाखान्यात गेलो होतो, तेव्हा डॉक्टरनी टेबल बाटलीमध्ये ना एक किडनी काढून ठेवली होती, तिला केस फुटली होती.
ए, आणि तू आपल्या नाही ना तू.
हा ते म्हणजे मला किडन्या नाही का काय?
तरी बायको मला त्या दिवशी म्हणत होती, राया गेलेल्या किडण्या कोण घेतो, राया गेलेल्या किडण्या कोण घेतो. त्याला बरा पस्तावा आहे का? अरे मायात सगळं किडायचेत का काय?
तूच मोठा किडा आहे. टाइमपास करू नको. पैसे कधी देतो ते सांग. आणि पैसे नसेल मग घर आहे, जमीन आहे, मुलं आहे, दागदागिने आहे, ते आणून दे मला.
बघा आता, अहो मी भाड्याच्या घरात राहतोय. तुम्हाला सांगतो विजू दादा, मागच्या वेळेस बायकोनी लय हट्ट धरला, मला कानातलंच करायचं, मला कानातलंच करायचं. तुला प- प- पैसा नाही, काय करू मग मी? मग चालवलं डोकं, मी गुडघ्याच्या वाटे इकल्या भंगारवाल्याला आणि तिला कानातलं केलं. हा कसं आहे?
त्या बापाने बंगारवाल्याला वाटे ऐकल्या होत्या का? हा, आणि मग आता काय यायचंय?
खोबऱ्याच्या.
हा, मग मी आता तेच करतो, त्या कोबऱ्याच्या वाट्या काढून घेतो, त्याच्या किस करतो आणि तुला त्याच्या का का करंजा खा खाया घाली तू त्याच्या.
I I I I I. ओ अहो असं काय करतात, द्या ना सोडून. ओ भाऊ द्या ना, अहो खरंच सोडा ना. ओ दादा, अहो लय वाईट लागलाय. ओ नंदे,
अरे बोंबलू नको ना.
अच्छा, माझ्या लक्षात आले. आता तू माझे पैसे देऊ शकत नाही.
बघा आहे का दादाला कळलं माझ्या पैसेच नाही. ए,
हे तिथून हत्यार.
ए, ओ, ऐका ना. ए, ए, नंदी, ए, नंदी, ए.
याला आज किडण्या काढल्या बा दादानी. हा, त्याला काय खेकड्याची आवडत आहे का काय? याला रागतच नाही पार कसं.
अयो pot फाटलं, पोट फाटलं.
ए अरे बो बो बोंबला तो काय त्याने पोट नाही तुझ्या बनेल फाटलाय. अरे बनेल फाटली तू बाई का कोण आहे का कापडाच्या दुकानात कामाला होता? हा, किडण्या काढायच्या सोडून बाबा बनेल फाटलाय त्याचा. का कसा बाई आहे?
म्हणजे डोकी नाही दिले जाणार पण बघ बरं कोण आहे?
काय काम आहे? पळून जायचं नाही, चला आतमध्ये.
आम्ही पळून जायला नाही आलो, विनोद भाऊला तुडवलं का नाही हे बघायला आलो.
ओ भाऊजी, तुम्ही तर माझ्या नवऱ्याच्या जीवावरच उठले.
चला आतमध्ये.
त्यांनी तुम्हाला एवढ्या संकटातून वाचवलं, जामीनदार झाले आणि तुम्ही.
वहिनी मी कुठं नाही म्हणतोय का, पण कसं आहे, गरीब माणूस दिसलं का दोन चार ठोकं जास्त पडत आहे. तुम्ही हो पुढं, आम्ही आहे ना मागं.
वहिनी वहिनी तुम्ही पुढं गेले ना, आम्ही आहे ना माग.
हा
हा.
ए, जास्त बडबड करू नको, चला आतमध्ये.
अहो अहो तुम्ही इथे आहेत का?
ये नंदे, ये नंदे, लय मारला ग मला, लय मारला.
अहो तुम्हाला किती वेळा सांगितलं लोकांच्या धंद्यात नका पडू, पण तुम्ही नाही ऐकत माझं कधीच.
तुझी शपथ नंदे, मी लोकात पडतच नाही, पण चालून येते गिराईक मायापर्यंत काय करतो.
अहो तुम्हाला किती वेळा सांगितलं लोकांच्या लफड्यात नका पडू, पण नाही ऐकत तुम्ही. एवढ्या वेळात मला दोन तोळ्याचं केलं असतं तर ही वेळ आलीच नसती.
अगं तुझ्या पाया पडतो मी, तुला घरी गेल्या गेल्या दोन तुळ्याचा डाग करतो ग बाई, पण मला याच्यातून सोडव ना.
अहो काहीतरी काम धंदा करावा तर ते नाहीये, आता बसलेत भानगड निस्तरत ही.
अगं आता कशाला लय बडबड करते, सोडव ना मला.
हो दादा, दादा प्लीज सोडा ना त्यांना.
ए बाबा बाय, मला काय दादा दादा बाबा म्हणू नको.
दादा
मी परवा दिवशी बाबा जनावर मला जवळ मारलाय, मला दादा बाबा काय म्हणू नको तू.
या यो ए बाई, नको नको नको, मारामारीच नको. ये या पोराला सांग.
ए अर्धा का पोर सोरे का? हा शेठ येतो विजू शेठ.
दादा, ओ दादा तुमच्या पाया पडते, पाया पडते, पण माझ्या नवऱ्याला सोडा. ओ दादा, दादा माझ्या नवऱ्याला सोडा. मला बहीण माना तुम्ही वाटलंच तर, पण माझ्या नवऱ्याला सोडा. ओ तेवढं नवऱ्याला सोडा. इथून पुढं तो नाही असं करणार. सोडा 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 त्याला.
नाही नाही.
विजू भाऊ तुमच्या पाया पडतो, सगळं माझ्यामुळं झालेलं आहे आणि उगाच ते विनोद भाऊला गोत्यात आणले, पण तुमच्या पाया पडून सांगू का, तुमचा एक ना एक रुपया मी देऊन टाकीन, मला फक्त थोडा वेळ द्या, देऊन टाकीन मी पैसे, पण विनोद भाऊला सोडून द्यावं.
हा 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 हा
आता मग मी माझ्या बहिणीच्या तोंडाकडं म्हणून तुम्हाला सोडतोय. परत जर तिच्या केसाला धक्का लागला तर मी आता फक्त मयर काढली तुम्हाला टाकाना मारीन मी.
नाही नाही नाही, तुमच्या बहिणीच्या केसला काय, तिला मी तिला हात सुद्धा नाही लावणार हो. तुमच्या पाया पडतो. सोडलं का मला? सोडलं सोडलं, बर बर बर, चालेल चालेल चालेल.
हा हा तिच्या तोंडाकडं बघून सोडतो तुम्हाला.
चल चल ग, बरं झालं बाबा, चल.
नाही, तुला काय पाहिजे ते मला सांग. यांनी जर तुझ्या केसाला धक्का लागला तर मला सांग येऊन.
दादा तेवढं यांना सांगा ना, मला फक्त दोन तोळ्याचं मंगळसूत्र करा.
अगं I I I I I I.
अवसरीकर आम्ही अवसरीकर, अवसरीकर आम्ही अवसरीकर, अवसरीकर आम्ही अवसरीकर, अवसरीकर आम्ही अवसरीकर. अभिमानानं सांगतोय आम्ही अवसरीकर, अभिमानानं सांगतोय आम्ही अवसरीकर.